मी आता असं आहे आमच्याच गावात, गोठणे गावठण, तालुका मालवण, जिल्हा सिंधुदुर्ग. पाऊस पडलो असा भरपूर प्रमाणात. ही बघ एक, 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 ही बघ, ही बघ, ही बघ, ही बघ, ही बघ. पावसात भिजलेले काजी, पावसान भिजले काजी. आता यांची करूची आमका भाजी. काय बारग्या करची चाय वाटत.
ताजे आणले ना जमा करून पाच किलो.
मी आता असं आहे आमच्याच गावात, गोठणे गावठण, तालुका मालवण, जिल्हा सिंधुदुर्ग. पाऊस पडलो असा भरपूर प्रमाणात. सुखद असो आनंद झालेलो असा, कारण भरपूर गरम होत होता आणि काही काही ठिकाणी पाण्याची टंचाई पण होती. त्याच्यामुळं एकीकडे नुकसान आणि एकीकडे फायदो ह्या पण झालेला असा ह्या पावसान. इलय काजीच्या परसुवात दोन तीन महिने काजूचा पीक घेतला जाता. आठवड्यातून दोन तीन वेळा यावचा लागता. एक दोन दिवसान काजी मस्त की परिपक्व होतात, म्हणजे जून होतात, सुकतात आणि ते काजी विकून बऱ्यापैकी इन्कम असा. त्याच्यामुळे आता बऱ्याच जणांनी जी काही जंगली झाडं असतात ना त्यांची तोड करून काजूची झाडांची लागवड केलेली असा. आता पाऊस पडलो असा आणि बऱ्याच जण काजूंची लागवड करतात, काही कलमा लावतात. आमचे सगळे गावठी काजी असत, त्याच्यामुळे उशिरा धरलेले आणि अजूनही काही काही ठिकाणी काजी असत, भिजले असत. एक दोन काजी आमका गावले असत, त्यांका कोंब इलेले असत. जरी काजू भिजले की नाही तरी त्या काजूंची भाजी होता आणि जरी कोंब जरी इले तरी त्या कोंबांची पण भाजी केली जाता. असा या बहुगुण संपन्न असा काजूचा झाड असा, काजूची बी असा. आणि ह्या काजूच्या बी जी असता त्या आतमध्ये गर असता तो पौष्टिक असता. त्या काजूच्या गरापासून बरेचसे असे खाद्यपदार्थ तयार केले जातात. एक दीडशे रुपयापासून किलो यंदा काजू विकलो गेलो आणि बरोचसो असो फायदो असा, नगदी पीक असा. ह्या वर्षासून महिनो दोन महिने हंगाम असता ह्या काजूच्या पिकाचो, पण शेवटचे दोन उपरे पावसात भिजलेले असत, थोडाफार नुकसान झालेलं असा. काजी बरेच पैकी खाली पडलेले असत आणि भिजलेले असत. हे जे काजी असत ना ते कापायचे आणि त्याची मस्त की आतमधले जो गर असता, काजू काजू गर असता, त्याची भाजी करूची असा. तर भाजीचो काय व्हिडिओ येवचो नाही रेसिपीचो, फक्त काजी किती गावतात ते बघूया.
भिजलेले आणि त्याची मस्त की भाजी तयार करतले असत. एकीकडे नुकसान आणि एकीकडे फायदो असो ह्यो पाऊस पडलेलो असा. तर बघूया आपल्याक आता काजी किती गावतात ते. आणि बऱ्यापैकी हय चार पाच काजी असत. आम्ही काठी वगैरे का आणलो नाही हो. ते थंयसर काजी असत तीन चार आणि मस्त की मोठी असत. त्याला दगडान पाडू होय. मार धोंडो बघूया. काठी आणलो नाही आम्ही, म्हटला नसतले काजी एवढे, नाही तर परत येऊ काय. हयसर एक काज असा. ही काय बघ वरतीच कोमिलो हो. ह्या काजीक वरतीच कोमिलेलो असा,
कमी पडलो.
झाडावरच ह्या काजूक कोमिलेलो असा. आणि काज बा कसली मस्त होती ती, एक नंबर काज होती. याचो आता आपण कापून भाजी करूया. आणि जास्त दिवस गेले काय कुसतत पण काय काय कोवळे असतात ते कुसतले. मार बघूया धोंडो. एका ठिकाणी चार पाच असत. एक दोन नेम बसत नाही. काठी आणू होई होती भाई का तो तो एक थया तो काढ बघूया. हो काच कसली हाती ब म्हणजे वरच कोंब येतात हे बघ. हे बघ एका वरच कोंब इलेलो. या बघूया काजी किती गावतात ते. हा मस्त पडलो हो बघ, पहिल्या दगडात पडलो तो बघ थंय एक आणि या तर मार बघूया दगड. ते दोन तीन असत ते. हो बघ एक, हो बघ एक, हो बघ, हो बघ. ते निवड सगळे चल. नाही चुकलो.
होत की बघा होतो काय बोंडा होती काय दोन तीन काय भरपूर बोंडा होतो.
दोन तीन मांडा काय काठी आणू होई, का काठी आणू होई, परत येऊ गया.
हो बघा.
ते हे बघ किती पडले हे बघ. त्या सगळ्यांका कोंबच इले, बरेच दिवस झाले ना. हां हे बघ कोंब इले, नुकसान झाला नुकसान झालं. हे हे बघ हेंका कोंब इले. हे हे बघ, हे बघ, हे दोन तीन घे कोंब इले नको घेऊ.
त्यांका काय होतं
हे बघ, हे बघ, हे बघ दोन तीन. हे बघ एक गावली, हे बघ एक गावली. निवडूया पटापट. इकडे कोंब इलो. एक एक गावली, दोन तीन गावली माका. एकदम मस्त असे नरम झाले असत आणि आडाळ्यान मस्त की कापतले. ही असा घोटाची वेल आणि ह्या घोटाच्या वेलीची पण भाजी मस्त आहे की आता हे पण काढूची असत आमका.
घोटाच्या एली मग काढूया ना. घोटाच्या एलींची भाजी नंतर करतलो, कारण आता नेलो तर परत एकदम दोन वाले भाजी खाऊक नको असत. उद्या परवा परत काठी घेऊन येऊया काजी हत्तेवर काढूक. हकडे काही ना, हकडे म्हणजे हे हकडे आम्ही सगळे इले लावू ना तेव्हा सगळे होऊ लागलेले काजी. ती एकच काज आमची रवलेली थोडीफार. लावले पिशी भरली आमची, फाटली पिशी. मस्त जात गोटाच्या एलीचे कोंब काढू काय उद्या परत येऊ काय. इकडे ही बघ एक, ही बघ एक, ही बघ एक,
मोडली का? हो, ही बघ.
ती सुकी होती. ही बघ एक, ही बघ एक, ही बघ एक. मस्त एक नरम झाले, डायरेक्ट नेऊन कापायचे यांका. आतमधलं घर बघूया चांगलं काय, काय वाटत नाही घर चांगलं असं तसं, कारण बरेच दिवस झाले आता पाऊस पडल्यावर. हां
पुसले नाही चांगले असतात.
काय खरा नाही चांगले आहे. हो काय गावले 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 नुसते निवडीत जायचे, निवडीत जायचे. तर बऱ्यापैकी काजी गावतले, आता कोणी येत नाही काजीत. तर बऱ्यापैकी गावले काजी. ही बघ एक, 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 ही बघ, ही बघ, ही बघ, ही बघ, ही बघ. पावसात भिजलेले काजी. ही बघ एक, ही बघ कसली काज आती बघ ही, मस्तच पैकी काज असा. पावसान भिजले काजी. आता यांची करूची आमका भाजी. इकडे बऱ्यापैकी काजी सगळे पडलेले आहेत. छे, बराच नुकसान झालं ह्या का. हे एवढे काजी गावना असते. पिशी आम्ही आता आणलो लहान, परत येऊ काय आमका.
नको ना.
हे बघ किती काजी आहेत ते, बऱ्यापैकी नुकसान झालं. पिशी आणली बारकी.
येते बघा.
शे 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 शे
आईगावरांचे भरपूरच पडले. पिशी घेऊन येतोय मी ते.
पिशी आणली आहे लहान प्लॅस्टिकची, आणि ती पण फाटलेली असा. जवळजवळ दोन एक किलो काजी गावली असत पावसात भिजलेले. एवढे काजी गावती असा वाटलेला नाही आमका, कारण ती एकच काज आमची शेवटचो उपरो रवलेलो. आता हे एवढे काजी घेऊन जातो घराक आणि मस्त की करतो भाजी. कोंब इलेलो असा आणि ह्या पूर्णपणे तो जो गर ना तो बाहेर येतलो आणि त्या गरांची पण भाजी केली जाता.
पण जर नाही काजी निवडलं तर हे अशा प्रकारे कोंब येतले आणि परत ते कोंब इलेले जे गर असत ना ते रानातली पाखरा खातली. कसे तरी ह्या टावेलात आम्ही काजी गुटाळलो. आणि जेव्हा काजींचो सीझन होतो ना तेव्हा आमका एवढे पण काजी गावायचे नाही, फार फार तर किलोवर गावायचे एका टायमाक. आता जवळजवळ तीन किलो अधिक असत काजी वले पावसान भिजलेले. आणि आता जाऊया भारग्याकडे, भारग्याकडे घोटभर चाय पिऊया. भारग्याकडची चाय, भारग्याकडची चाय तर हम्म हा ते तुका सांगते चल तर तू ऐकत नाहीस.
आधी आणले ना जमा करून पाच किलो.
आणि मग कसं घरातली कामं ठेवू बाई, लोक इकत घेतो सगळा या रानातला, मग तुमका घराच्या बाहेर पडाक नको.
घरातली अ, कामात ज- जमा ह्या काजी गोडी आहे.
मग आणू गय ना आता परत ते गोटाचे येली झाले हत. एक पाणी भाजी गावतली, कुरडू भाजी गावतली, कुड्याचे शेंगे गावतले, ते घराकडे बसान गावती तुका.
घेऊन इलं
जाऊया उद्या कुड्याच्या शेंगांका,
नाही लागले काय.
नाही एवढे.
झाले असतले तर फुलले कधी कुड्याचे शेंगे.
नाही पण तेव्हा टायमार
आमच्या तकडे भरपूर पुरले पुढे सगळे.
तू गेलेला
कुड्याच्या शेंगांका जाऊया, कुड्याच्या शेंगांका जाऊया, कुड्या शेंगांका जाऊया म्हणता.
आम्ही गेलो, आम्ही सगळे गेलो.
कुड्याचे शेंगे गावतात काय बघूया, एक पाणी भाजी गावता काय बघूया.
एक पाणी गावतली आता.
हा घराकडे बसान काय गावणारा न लोक इकत घेतात. भारग्याकडची चाय पिलो आणि ह्या सोनचाफ्यार फुला बघूया गावतात काय. सोनचाफो असा बऱ्यापैकी फुलली. ह्या भैया का हैया का राव काय बरा. या बघ, या बघ, या बघ, अरे पडलंय पडलंय. ह्या बघ, ह्या बघ सोनचाफ्याचं फुल. हा हा अरे सोनचाफ्याचं फुल, सोनचाफ्याचं फुल मस्तपैकी. पावसात भिजलेले काजी. अरे बघ भारग्या, भारग्याकडची चाय आणि सोन आणि सोनचाफ्याची फुला.
आणि फुलं काढल्यानी आमची. तुम्ही त्यांचं टाकता ना.
तर आजच्या पुरता एवढाच. चला भेटाया काहीतरी नवीन घेऊन. धन्यवाद.
हो.